सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठ्या मंत्र्याच्या मागे ग्रहण लागलेलं आहे. डिसेंबर महिन्यापासून या मंत्र्याला विरोधक असतील किंवा भाजपमधील बडे नेते सुरेश धस असतील किंवा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया असतील, एका मागून एक आरोप करत आहेत आणि ज्यांच्यावर आरोप केले जात आहेत ते म्हणजे राष्ट्रवादीचे बडे मंत्री धनंजय मुंडे. आजच्या Inside Story आपण धनंजय मुंडे राजीनामा देणार का, दिल्लीमध्ये नेमका काय निर्णय झाला याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी सुरेश, आजच्या Inside Story तुमचं स्वागत करतो. सध्या धनंजय मुंडे चांगलेच गोत्यात आलेले दिसत आहेत. संतोष देशमुख प्रकरणापासून जो तो धनंजय मुंडेंचा राजीनामा मागत आहे. अंजली दमानिया यांनी सर्व पुराव्यांची फाईल घेऊन थेट अजितदादांची भेट घेतली आणि दादांकडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. एवढंच नाही तर जर अजितदादांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा नाही घेतला तर सर्व पुरावे घेऊन कोर्टात जाणार असल्याचे अंजली दमानिया यांनी सांगितले आहे. याच्यावरती धनंजय मुंडे यांना विचारले असता जर मी दोषी असेल तर तसं देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांनी सांगावं किंवा माझ्या राजीनाम्यावर दोघांनी निर्णय घ्यावा आणि संतोष देशमुख प्रकरणात जो मुख्य दोषी असेल त्याला फाशीची शिक्षा व्हावी अशी माझी इच्छा आहे असं धनंजय मुंडे यांनी सांगितलं आहे. या सगळ्या प्रकरणात सर्व धागेदोरे गुंतागुंतीचे झालेले दिसत आहेत, कारण राष्ट्रवादीमध्ये काही जण अजितदादा धनंजय मुंडेंना राजीनाम्याबद्दल काहीच बोलत नाहीत असा सूर लावत आहेत, तर दुसरीकडे अजितदादा अंजली दमानिया यांनी दिलेली फाईल घेऊन मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना भेटले आहेत आणि आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची चर्चा दिल्लीपर्यंत जाऊन पोहोचली आहे. अख्ख्या महाराष्ट्रात आणि राजकीय वर्तुळात सध्या एकच प्रश्न खूप चर्चेत आहे, तो म्हणजे धनंजय मुंडे राजीनामा देणार का? वाल्मिक कराड यांच्यासोबत असलेले आर्थिक व्यवहार याची आता उघड उघड चर्चा होत आहे. आता तर या आर्थिक व्यवहाराची संपूर्ण फाईल अंजली दमानिया यांनी अजितदादांकडे दिलेली आहे. या फाईलमध्ये धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे एकत्रित फोटो नसून त्यांच्यातील आर्थिक व्यवहाराच्या कागदांवरती सह्या असल्याचे दमानिया यांनी अजितदादा यांना दाखवून दिले आहे. तसेच धनंजय मुंडे लोकप्रतिनिधी असून सुद्धा महाजेनको कडून धनंजय मुंडेंना आर्थिक फायदा कसा होतोय हाही प्रश्न अंजली दमानिया यांनी अजितदादांना विचारलेला आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या बैठका वाढल्याचे चित्र दिसत आहे आणि राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके यांनीही अजितदादांवरती धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी दबाव टाकल्याचे बोलले जात आहे. शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर आणि खासदार बजरंग सोनावणे यांनी सुद्धा धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी जोर वाढवल्याचे दिसत आहे. आणि आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा निर्णय दिल्लीत होणार असल्याच्या चर्चांनी जोर धरला आहे. धनंजय मुंडे ही नुकतेच दिल्लीला जाऊन भेटले आहेत.
त्यांची दिल्लीत नेमकी काय चर्चा झाली, ते राजीनामा देणार का, येणाऱ्या दिवसात कळेलच. पण धनंजय मुंडे पहिल्यासारखे मीडियाशी बोलताना दिसत नाहीत. मीडियाशी बोलताना त्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट आहे. धनंजय मुंडे बोलले की पक्षातीलच काही लोक व्यक्तिगत राग डोक्यात ठेवून माझ्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. मीडियाशी बोलताना धनंजय मुंडे भावूक होत आहेत. अशातच मुख्यमंत्री फडणवीस यांनीही दिल्लीमध्ये गृहमंत्री Amit shaha यांची भेट घेतली आहे आणि या संपूर्ण प्रकरणावरती धनंजय मुंडे, फडणवीस आणि Amit shaha यांच्यात एकत्रित चर्चा झाल्याचे बोलले जात आहे. यामुळे आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा निर्णय खुद्द Amit shaha घेणार असल्याचे बोलले जात आहे. परंतु जर खरंच असं काही पुरावे असतील तर धनंजय मुंडे नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा का देत नाहीत किंवा अजितदादा, फडणवीस, Amit shaha त्यांचा राजीनामा का घेत नाहीत हा प्रश्न उपस्थित राहत आहे. तुम्हाला काय वाटते, कोणता निर्णय घेतला पाहिजे? धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटते, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.